नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती M P S C सिरीजमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे अलंकार. हा टॉपिक मुलांना थोडा अवघड वाटतो, पण आज आपण पंचवीस असे प्रश्न घेणार आहोत जे परीक्षेत वारंवार विचारले जातात. आणि महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक प्रश्नासोबत मी तुम्हाला एक जादुई ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही उत्तर कधीच विसरणार नाही. चला तर मग वही पेन घ्या आणि सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. बालिश बहु बायकात बडबडला. याचे उत्तर आहे अनुप्रास अलंकार. का? तर या वाक्याकडे नीट बघा. बालिशमधला ब, बहुमधला ब, बायकातमधला ब आणि बडबडला मधला ब. जेव्हा एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन वाक्याला एक छान लय किंवा नाद प्राप्त होतो, तेव्हा त्याला अनुप्रास म्हणतात. सोपा आहे ना? दुसरा प्रश्न. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. उत्तर आहे यमक अलंकार. अनुप्रास आणि यमकमध्ये मुलं कन्फ्यूज होतात. फरक समजून घ्या. अनुप्रासमध्ये अक्षर कुठेही येऊ शकते, पण यमकमध्ये शब्द किंवा अक्षर चरणाच्या शेवटीच किंवा ठराविक जागी जुळले पाहिजे. इथे पहा, पहिल्या ओळीच्या शेवटी घडो आणि दुसऱ्या ओळीच्या शेवटी पडो हे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणून हा यमक अलंकार आहे. प्रश्न तिसरा. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. उत्तर आहे Shlesh Alankar. श्लेष म्हणजे काय? तर मिठी मारणे. जेव्हा एकच शब्द दोन अर्थांनी वाक्यात येतो तेव्हा श्लेष होतो. इथे नवरी या शब्दाची दोन अर्थ आहेत. श्रीकृष्णासाठी ती म्हणते मी नवरी म्हणजे वधू आहे, पण शिशुपालासाठी ती म्हणते मी न वरी म्हणजे मी तुला वरणार नाही किंवा माळ घालणार नाही. शब्द एकच पण अर्थ दोन. हीच श्लेषची गंमत आहे. प्रश्न चौथा. काका काकूंना म्हणाले की काकूने काकांचे कामाचे कागद कात्रीने कराकरा कापले. उत्तर अनुप्रास अलंकार. हा तर लहानपणीचा टंग ट्विस्टर आहे. इथे कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे? बरोबर, क या अक्षराची. म्हणून डोळे झाकून अनुप्रास उत्तर लिहायचं. पाचवा प्रश्न. हे मेघा, तू सर्वांना जीवन देतोस. उत्तर Shlesh Alankar. इथे कोणता शब्द दोन अर्थांनी आलाय? तर जीवन. मेघ म्हणजे ढग. ढगासाठी जीवन म्हणजे काय? तर पाणी. आणि आपल्या सर्वांसाठी जीवन म्हणजे काय? तर आयुष्य. मेघ पाणी पण देतो आणि आयुष्य पण देतो. एका शब्दाचे दोन अर्थ, म्हणून श्लेष. सहावा प्रश्न. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. उत्तर आहे Upama Alankar. उपमा म्हणजे काय? तर दोन वस्तूंमधले साम्य दाखवणं. इथे श्रीकृष्णाच्या रंगाची तुलना पावसाळी ढगांशी म्हणजे नभाशी केली आहे. ट्रिक: वाक्यात सम, समान, सारखा, परी, गत यापैकी कोणताही शब्द दिसला की तो Upama Alankar असतो. इथे परी शब्द आलाय म्हणून उपमा. सातवा प्रश्न.
ती गुलाबी उषा म्हणजे जणू परमेश्वराचे प्रेमच. उत्तर आहे Utpreksha Alankar. उत्प्रेक्षा म्हणजे काय? तर कल्पना करणे. इथे कवी कल्पना करतोय की पहाटेची वेळ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून देवाचं प्रेमच आहे. ट्रिक: वाक्यात जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे हे शब्द दिसले की समजायचा हा Utpreksha Alankar आहे. प्रश्न आठवा. हा आंबा नव्हे, ही तर साखरच. उत्तर अपन्हुती अलंकार. अपन्हुतीचा अर्थ होतो लपवणे. इथे कवीने आंब्याला लपवून त्याला साखरच म्हटले आहे, म्हणजे उपमेयाचा निषेध केला आहे. ट्रिक: वाक्यात नव्हे, नसे, कशाचे असे नकारदर्शक शब्द आले की तो अपन्हुती असतो. नववा प्रश्न. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. उत्तर व्यतिरेक अलंकार. व्यतिरेक म्हणजे एकाला दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ ठरवणे. इथे देवाचे नाव हे अमृतापेक्षाही गोड आहे असे सांगितले आहे. ट्रिक: शब्दाला हून किंवा हुनी हा प्रत्यय लागलेला असेल किंवा पेक्षा शब्द असेल तर तो व्यतिरेक असतो. प्रश्न दहावा. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. उत्तर चेतना गुणोक्ती अलंकार. नाव खूप मोठं वाटतं, पण अर्थ सोपा आहे. चेतना म्हणजे जीव. जेव्हा निर्जीव वस्तूंना सजीव समजून त्या माणसासारख्या वागतात असे वर्णन केले जाते, तेव्हा हा अलंकार होतो. चाफा हे फूल आहे, ते बोलू किंवा चालू शकत नाही, पण कवीने तसे वर्णन केले आहे म्हणून चेतना गुणोक्ती. अकरावा प्रश्न. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. उत्तर दृष्टांत अलंकार. दृष्टांत म्हणजे दाखला किंवा उदाहरण. इथे संत तुकाराम महाराजांना पटवून द्यायचंय की लहानपणच कसं सुखाचं आहे. त्यासाठी त्यांनी मुंगीचं उदाहरण दिलंय, जिला साखर खायला मिळते, आणि ऐरावत म्हणजे हत्ती, जो मोठा असूनही त्याला मार खावा लागतो. एखादं तत्व पटवून देण्यासाठी दिलेलं उदाहरण म्हणजे दृष्टांत. प्रश्न बारावा. साप म्हणून भुई धोपटणे. उत्तर भ्रांतिमान अलंकार. भ्रांतिमान म्हणजे भ्रम होणे. अंधारात दोरी पडली असेल आणि तिला साप समजून आपण घाबरलो तर तो भ्रम झाला. इथे भुईला किंवा दोरीला साप समजून मारण्याची कृती घडली आहे. जेव्हा भ्रम होतो आणि तशी कृती घडते तेव्हा भ्रांतिमान होतो. तेरावा प्रश्न. दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं न्हाणं झालं, मामनजींची दाढी झाली, तरी उरलेलं तेल झाकून ठेवलं. उत्तर अतिशयोक्ती अलंकार. हे शक्य आहे का मित्रांनो? दमडीच्या म्हणजे अगदी थोड्या तेलात अख्ख्या गावाची आंघोळ होईल का? नाही. जेव्हा एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा खूप फुगवून किंवा अशक्य कोटीतली सांगितली जाते तेव्हा त्याला अतिशयोक्ती म्हणतात. चौदावा प्रश्न. मरणात खरोखर जग जगते. उत्तर विरोधाभास अलंकार. इथे पहिल्यांदा वाचल्यावर विरोध वाटतो. मरण आणि जगणे या दोन विरुद्ध गोष्टी आहेत. माणूस मेल्यावर कसा जगेल? पण याचा खोल अर्थ असा आहे की देशासाठी मरण पत्करले तर माणूस अमर होतो. म्हणजे वरकरणी विरोध, पण वास्तविक तसे नसते. पंधरावा प्रश्न.
लेकी बोले सुने लागे. उत्तर अन्योक्ती अलंकार. यालाच आपण दुसऱ्याला उद्देशून बोलणे असे म्हणतो. सासू लेकीला बोलत असते, पण तिचा खरा रोख सुनेकडे असतो. जेव्हा सरळ न बोलता दुसऱ्याला उद्देशून टोमणे मारले जातात, तेव्हा अन्योक्ती अलंकार होतो. सोळावा प्रश्न. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहून शीतळ. उत्तर व्यतिरेक अलंकार. आपण मघाशीच पाहिलं, हून हा शब्द आला की व्यतिरेक होतो. इथे देवाला आईपेक्षा म्हणजे माऊलीपेक्षा जास्त प्रेमळ म्हटलं आहे. उपमान फिकं पडतं आणि उपमेय वरचढ ठरतं. अठरावा प्रश्न. देहाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर. उत्तर रूपक अलंकार. रूपक म्हणजे एकरूपता. इथे देह म्हणजे शरीर आणि मंदिर यात कोणताही भेद नाही, दोन्ही एकच आहेत असे मानले आहे. जेव्हा जणू, सारखा असे शब्द नसतात आणि दोन गोष्टी एकच आहेत असे सांगितले जाते, तेव्हा रूपक होतो. अठरावा प्रश्न. मुंबईची घरे मात्र लहान कबुतरांच्या खुराड्यांसारखी. उत्तर Upama Alankar. मुंबईच्या लहान घरांची तुलना कबुतराच्या खुराड्याशी केली आहे आणि ओळखण्यासाठी शब्द कोणता आलाय तर सारखी, म्हणून हा Upama Alankar आहे. एकोणीसावा प्रश्न. करावे तसे भरावे. उत्तर अर्थांतर न्यास अलंकार. शब्द कठीण आहे पण अर्थ सोपा आहे. जेव्हा एखाद्या विशिष्ट उदाहरणावरून एखादा सामान्य सिद्धांत मांडला जातो तेव्हा हा अलंकार होतो. जगाचा नियमच आहे की जसं कर्म कराल तसं फळ मिळेल. सोप्या भाषेत सांगायचं तर जवळपास सर्व म्हणी अर्थांतर न्यासमध्ये येतात. आता वळूया विसाव्या प्रश्नाकडे. गणपतवाणी विडी पिता चावायचा नुसतीच काडी. याचे उत्तर आहे स्वभावोक्ती. इथे गणपतवाणी कसा वागतो, त्याचे डोळे कसे बारीक होतात, तो काडी कशी चावतो याचे हुबेहूब वर्णन कवीने केले आहे. जेव्हा एखाद्याचे नैसर्गिक आणि जसेच्या तसे वर्णन असते तेव्हा तो स्वभावोक्ती असतो. एकविसावा प्रश्न. चंदनाचे हात पायही चंदन, तुका म्हणे तैसा सज्जनांपासून पाहता अवघड मिळेची ना. उत्तर दृष्टांत. इथे सज्जन माणसं कशी असतात हे सांगण्यासाठी चंदनाचा दाखला दिला आहे. चंदनाला जसे सर्वांग सुगंध असतो तसे सज्जन असतात. दाखला दिला की दृष्टांत. बावीसावा प्रश्न, खूप महत्वाचा. आईसारखी आईच. उत्तर अनन्वय. अनन्वय म्हणजे ज्याला दुसरी तोड नाही. आईची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणून आईची तुलना आईशीच केली आहे. ट्रिक, तो त्याच्यासारखाच किंवा ताजमहाल तो ताजमहालच अशी वाक्य आली की अनन्वय. तेविसावा प्रश्न. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. उत्तर सार अलंकार. इथे विचारांची मांडणी चढत्या क्रमाने केली आहे. आधी वाईट बुद्धी जाओ, मग चांगली बुद्धी येओ आणि मग मैत्री वाढो. उत्तरोत्तर विचार उच्च होत गेले आहेत, याला सार म्हणतात. चोवीसावा प्रश्न. भुंग्यांनी कमळातून मकरंद फस्त केला. उत्तर समासोक्ती. इथे वरकरणी भुंगा आणि कमळाचे वर्णन आहे, पण त्यातून अप्रत्यक्षपणे प्रियकर आणि प्रेयसी असा दुसरा अर्थ सूचित होतो.
जेव्हा निसर्गाच्या वर्णनातून मानवी अर्थ निघतो तेव्हा समासोक्ती होतो. आणि शेवटचा प्रश्न, त्यांचे हत्तीच्या पावलाने येणे आणि मुंगीच्या पावलाने जाणे झाले आहे. उत्तर पर्यायोक्ती. इथे त्यांना मोठा आजार झालाय हे सरळ न सांगता हत्ती आणि मुंगीचं उदाहरण देऊन वळणाने सांगितले आहे. सरळ न बोलता फिरवून बोलणे म्हणजे पर्यायोक्ती. तर मित्रांनो, हे होते अलंकाराचे पंचवीस मास्टर प्रश्न आणि त्यांच्या ट्रिक्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यातली कोणती ट्रिक्स सर्वात जास्त आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या एका लाईकमुळे मला असेच व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक अवघड टॉपिक सोपा करून शिकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.